मी हर्षा लाड हा मी पैसे मला हात ना लावायचा मी उडी मारणार लागेल मी उडी मारणार अशी बात नाही उडी मारू मी मारू, समझ, या, या मी उडी मारू मला भेटायचं नाही वीस वर्ष नाही तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सीओ म्हाडा ह्या माणसानी गरीब लोकांना नाही वाढवायचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अवहेलना तुम्ही करताय ह्या उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घर दिलेली नाहीये त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजे ह्या उमेश वाघनी महाडामध्ये बँड्रा मध्ये महाराजच्या इथे एजंट पाळलेले आहेत कुठे रूम पाहिजे एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीएची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः हा शिवासाहेब शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतलं कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या बायका पडणार कपडे घे मला हात लावायचं नाही मी मारणार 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 कोण कोण मला मला आहे आहे घे उमेश वाक काय पाहिजे तुला तुला सांग नोट नोटांचा उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या टाळूवरच लोणी खा दहा दहा लाख रुपये देतात त्यांना रूम तुमच्या सगळ्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड सामूहिक सामूहिक आत्महत्याचा सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच ती सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावरून मी थांबवलं त्यांना सांगून नाही पटत वाघ तुला काय पैसे पाहिजेत घे देते तुला घे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलत ना हे थांब थांबवणार नाही मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला कर माझा कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे पुरावे माझे जर नाही माझे पुरावे तर मी हा मला हात मला मी उडी मारणार लगेच मी उडी मारणार अशी बात नाही उडी मारू मे मी उडी मारू मला भेटायचं नाही विषय समज नाही तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना लगना? मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश वाघ जॉईंट सीओ म्हाडा या माणसांनी गरीब लोकांना नाही थांबवायचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अवहेलना तुम्ही करताय ह्या उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घर दिलेली नाही त्याचा रेट ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे तुम्हाला कुठे रूम पाहिजेत ह्या उमेश वाघनी बंडरा इथे एजंट पाळलेले आहेत कुठे रूम पाहिजे 1 लाख 2 लाख 3 लाख 10 लाखा ह्या उमेशवाड सीए ची पैसे द्यायची एक रक्कम एजंट करून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेले लोक रूम साठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः हा शिवो साहेब शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतलं कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या बायका ना कपडे घे मला हात लावायचं नाही मी मारणार कोण मला आहे मला कोण मारणार आहे घे उमेश वाट काय पाहिजे तुला सांग तुला पैशांचा हाडांचा नोट नोटांचा बंधार उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या टाळूवरच लोणी खा दहा दहा लाख रुपये देतात त्यांना रूम तुमचा सगळा भ्रष्टाचाराचा भांडाफोड सामूहिक सामूहिक आत्महत्याचा सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच ती सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावर मी थांबवलं त्यांना सांगून माय पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलत नाही थांबवणार नाही मुख्यमंत्री साहेब कोणीच थांबवणार नाही कॅमेरा सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे जर मिटवत नाही माझे पुरावे बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाइव न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल आयकॉन दबायला विसरू नका जय महाराष्ट्र